हाय हॅलो आणि नमस्कार सर्वांना, माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आता चालू होत आहे श्रावण महिना. श्रावण महिना म्हटलं की भगवान शंकरांची उपासना करण्याचा महिना होय. याचबरोबर या महिन्यात येणाऱ्या दर शुक्रवारी आपण अन्नपूर्णा मातेचीही उपासना करू शकतो. अन्नपूर्णा मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी हाही महिना खूप छान असतो. अन्नपूर्णा माता म्हणजेच भगवान शंकरांची पत्नी. अन्नपूर्णा माता आपल्या घ घरी राहत असेल किंवा वास्तव्य करत असेल तर आपल्या घरी कधीच अन्नधान्याला तुटवडा पडत नाही. म्हणून अन्नधा अन्नधान्याचा तुटवडा आपल्या घरामध्ये कधीच पडू नये म्हणून अन्नपूर्णा मातेची सेवा करणे ही गरजेचं आहे. त्यासाठी मी मस्त असे कुंकुवाने पहिल्यांदा अन्नपूर्णा मातेला अभिषेक घालून घेतला. त्यानंतर हळदीने अभिषेक घालून घेतला. मग दुधाने, तुम्ही पंचामृताने, मधाने अभिषेक घालू शकता. त्यानंतर जे पाणी घेतलं होतं त्यामध्ये गंगाजल आणि गुलाबजल दोन्हीही मिक्स आहे. फुलांनी सुशोभित केलेलं पाणी आहे, त्यांनाही अभिषेक घालून घेतला. आमच्याकडे प्रथा आहे की लग्न झाल्यानंतर माहेरहून आई बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती गी आपल्या मुलीला देत असते आणि तीच मूर्ती मुलगी आपल्या घरी स्थापन करत असते. कारण अन्नपूर्णेप्रमाणेच आपला संसारही परिपूर्ण व्हावा, धनधान्याची तुटवडा आपल्या घरी कधीच पडू नये हा त्यामागचा हेतू असतो. तर ही छानसा असा अभिषेक घातल्यानंतर हे जे पाणी आहे ते पाणी मी झाडांना ओतून दिलं, कारण तुळशीला हे पाणी घालायचं नाही. त्यानंतर तुम्हाला जे दाखवणार आहे ते मी म्हणजे प्लॅस्टिकच्या ह्या बाऊल आहेत छोट्या छोट्या, ज्या तुम्हाला बाजारपेठेत कुठेही दहा दहा रुपयाला मिळून जाते. त्याच्यापासून तुम्ही दिव्यांचे डेकोरेशन किती छान करू शकता. बाजारपेठेत मिळणाऱ्या खूप महागड्या वस्तूपेक्षा घरच्या घरी तुम्ही छानसे दि दिव्याचे डेकोरेशन करूनही घर प्रसन्न ठेवू ठे शकता, पूजा सुंदर करू शकता. या बाऊलमध्ये मी पाणी ओतत आहे. पूर्ण काठोकाठ हे बाऊल पाण्याने भरलेले आहेत, त्यामुळे हे खूपच छान दिसतात. त्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकून देते. आता गुलाबाच्याच पाकळ्या का, तुम्ही इतरही पाकळ्या टाकू शकता, पण माझ्याकडे गुलाबाची फुले होती आणि अन्नपूर्णा मातेला गुलाब खूप प्रिय आहे म्हणून मी गुलाबाच्याच पाकळ्या टाकून दिल्या. ह्या दोन्ही कडेला पाटाच्या हे दोन छोटे छोटे बाऊल आहेत, त्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकून दिल्या. छान अशा गुलाबाच्या पाकळ्या टाकल्यानंतर त्यामध्ये मला पंतीही ठेवायचे आहे, पण त्या अगोदर आपण पाटाकडेही वळू. हा पाट छोटासा आहे, त्यामध्ये मला आता लाल कापड अंथरून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यावरती मला अन्नपूर्णा माताही स्थापन करायची आहे. अन्नपूर्णा माता स्थापन करताना त्याच्या आधी तुम्ही थोडंसं तांदूळही त्या लाल कापडावरती टाकून घ्यायचं, कारण अन्नपूर्णा माता ही अन्नधान्यातच राहते. काही ठिकाणी गव्हामध्ये ठेवली जाते तर काही ठिकाणी तांदळामध्ये. आमच्याकडे तांदूळ खूप मोठ्या प्रमाणात पिकला जातो म्हणून आमच्याकडे जी अन्नपूर्णा असते ती तांदळातच असते. तुम्ही गव्हामध्येही ठेवू शकता. अशी छानशी अन्नपूर्णा तांदळामध्ये ठेवल्यानंतर हळदी कुंकू वाहून घ्यावे. हळदी कुंकू वाहत असताना सतत ओम अन्नपूर्णाय नम, ओम अन्नपूर्णाय नम, ओम अन्नपूर्णाय नम हा मंत्रजापही करावा. अभिषेकाच्या वेळीही हा मंत्रजाप करावा. जितकं तुम्ही मंत्रजाप कराल तितकं तुम्ही त्या मातेशी किंवा त्या देवतेशी कनेक्ट होत जाता, तितकंच तुम्ही त्या देवतेशी किंवा त्या पूजेशी एकरूप होत जाता. अशा पद्धतीनं अन्नपूर्णा माता मी स्थापून घेतली. त्यानंतर हे जे आहे बाजारपेठेतून आणलेले तिळाचे तेल आहे. मी देवपूजेसाठी नेहमीच तिळाचेच तेल वापरते. तुम्ही कोणतेही वापरू शकता, तुमची मर्जी, पण मी तिळाचं तेल वापरते. त्यानंतर स्वच्छ पणत्या मी रात्रीच धुवून ठेवल्या होत्या, कारण आता जवळच आलेली आहे दीप अमावस्या. त्याच्या अगोदरही मी पणत्या स्वच्छ करून घेतल्या होत्या. ह्याच त्या पणत्या पणत्यांना स्वच्छ धुवून त्यामध्ये हे तिळाचे तेल टाकून घेतलं आणि त्यानंतर दीपप्रज्वलनही मला करायचं होतं. दोन्हीकडे दोन बाऊलमध्ये असं छानसं दिवे लावून घेतले आहे. पाणी काठोकाठ भरले आहे. त्यानंतर गुलाबाच्या पाकळ्या आणि मधी दिवा, किती छान दिसतं बघा. आता दिवा लावल्यानंतर त्या दिव्याचे प्रतिबिंब पाण्यात पडून पाण्यातून बाऊलमधून बाहेर ज्यावेळी काचेवरती म्हणजे टिपाळवरती पडतं त्यावेळी एक वेगळाच प्रकाश किंवा वेगळंच एक सौंदर्य निर्माण होतं. तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. कमी खर्चामध्ये दीपा दिव्यांचं सौंदर्य किती खुलवता येतं, म्हणजेच महागड्याच वस्तू घेऊन आपण घरामध्ये सौंदर्य टिकवतो असं नाही. त्यानंतर दोन्ही हाताने तांदूळ घ्यायचे आणि ते माता अन्नपूर्णेच्या वरती आपण जसं रास भरतो किंवा शेष भरतो, काही ठिकाणी शेष म्हणतात, काही ठिकाणी रास म्हणतात, तशा पद्धतीने अन्नपूर्णा माता झाकेल इतकं ते धान्य अन्नपूर्णा मातेवरती सोडायचं मुठीने. असं केल्याने हे धान्य मोजायचं नाही. जोपर्यंत अन्नपूर्णा माता पूर्णपणे झाकली जात नाही तोपर्यंत हे धान्य मुठीने सोडत राहायचं. त्यानंतर शेवंतीचं फूल, तुम्ही कोणतंही गुलाबाचं वगैरे फुलही ठेवू शकता. माझ्याकडे शेवंतीचं फूल होतं म्हणून ठेवून दिलं. मी आता लाईटी बंद केल्या आहेत, कारण तुम्हाला फक्त ह्या बाऊलचं सौंदर्य दाखवायचं होतं. किती छान पूजा दिसते बघा. आता इथं काय झालं आहे, मी टिपावर मांडल्यामुळे तुम्हाला जास्त ओळखून येत नाही की ह्या जे दिवे आहेत ती किती प्रज्वलित झालेले आहेत आणि किती छान सौंदर्य दाखवत आहेत. पण मी तुम्हाला हे दिवे खाली फरशीवरतीही घेऊन दाखवणार आहे, जेणेकरून तुम्ही दिवाळीच्या वेळी, दसरा, दिवाळी किंवा इतर पूजेच्या वेळी, दीप अमावस्येच्या वेळी अशा प्रकारे दिवे सजवू शकता. तर दिवाळीच्या वेळी असे दिवे जर तुम्ही सजवले तर कमी पैशामध्ये खूप छान सौंदर्य या दिव्यांना असतं आणि खूप छान दिसतात आणि घराचं लुकच बदलून टाकतात. संध्याकाळच्या वेळी तुम्ही आपल्या घराच्या टेबलवरती किंवा मुख्य दरवाजाजवळ जरी असे दिवे लावले तर खूप छान वाटतं. दर अमावस्येला आणि पौर्णिमेला मी अशाच प्रकारचे दिवे माझ्या दरवाजाच्या समोर दोन्हीकडे दोन ठेवून देते. मला खूप आवड आहे डेकोरेशनची, तर आणि ह्याला जास्त काही खर्चही नाही, तुम्हीही पाहू शकता. तर अशा पद्धतीनं मी पूजा मांडून घेतली आणि त्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे ते जमिनीवरती हे दिवे ठेवल्यानंतर कसं दिसतात. बघा तर मग हे मी फरशीवर उतरून घेतलेले आहेत, कारण टिपाईवरती याचं खरं सौंदर्य तुम्हाला दिसतच नव्हतं. अशा प्रकारे हे छानसे असे दिवे जर दिवाळीच्या वेळी किंवा पौर्णिमेला ज्यावेळी आपण सत्यनारायण करतो किंवा अमावस्येला आपण लक्ष्मीपूजन करतो यावेळी ठेवू शकता. आपल्या मुख्य दरवाजावरचे सौंदर्यही वाढू शकते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या घरी अखंड अन्नपूर्णा माता राहो हीच सदिच्छा.